नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आजचा परतीचा दिवस आहे, पण चटणी करायची राहिली म्हणून बघा सकाळ सकाळ आंघोळ्या झाल्यात आणि मम्मी हा बघा मम्मी, अरे ह्या इथं बघा मम्मी मिरच्या भाजते, भाजलं बिचारीला.
चटणी बघ.
चुलीवरती चालले मसाला भाजायचा, कारण की घरात पोरं झोपलेत म्हणून चाललंय इथं मसाला भाजायचा आणि आज चाललंय जेवण करायचं. आणि मिरची तिकडे जाऊन वाट टाकायची, काल टाकली होती तिथे. कसं इथं प्रकाशची पण आंघोळी झाली, आता चहा पाणी करायचं आहे. वैशू आली चहा घेऊन. बघा सकाळ सकाळ
हा, पाणी दे.
पाणी पिया, पाणी पिया दादासाहेब, पाणी पिया.
आज आपल्याला मिरच्या घेऊन जायच्या.
कुठं?
मुंबईला.
मिरच्या नको, मसाला घेऊन जायचंय.
सॉरी सॉरी, मसाला मसाला.
तुम्ही तुमचा मसाला घ्या, आम्ही आमचा मसाला घेतो. इथं घरात चालले कामं, कांदा लसूण सोलायची. इथे या दोघींची चालली जेवणाची तयारी. वैशू आता फ्लावर बटाट्याची भाजी बनवणार आहे. हा वैशू, तू बनवतेस ना स्वतः?
नाही, शिकवते तिला.
अच्छा, शिकवताय, बरं शिकव शिकव. आणि माऊचं काय, चहा बिस्किट नकोय तिला, पोहे पाहिजे. पाणी आहे इथली बाटली घे आणि पाणी पी. आणि इथं चिऊ चहा बिस्किट खाते, सचिन तिथं भात खाते परतलेला. ते पण आले. एवढे धने भाजून घेतले. आणि हा बघा खडा मसाला सगळं. हळकुंड दाखवते किती पिवळं झाले आतून पिवळे. हे बघा हळकुंड फुगलाय पूर्ण. हा ना, हे बघा हळकुंड चांगला आहे का? तर हा सगळा सौदा भाजून घेतला, अर्धा भाजले सगळा ना, हळकुंड भाजले. मम्मीला भाजलं पण बिचारीला. आणि तिथून ती दोघं नवरा बायको कढीपत्ता घ्यायला गेले होते, वैशू सोबत घेऊन गेली होती. येत आहेत आता. परत बसली चुलीवरती कांदा आणि खोबरं भाजायला. मग अशी थांबलो होतो कारण की एक खिसायचं होतं खोबरं आणि कांदा कापायचं होतं, म्हणून आता परत चूल पेटवायची. कसं वाटतंय आमच्या घराच्या समोर? तुळस तर बघा कशी आली छान. साईडला झाडी झाडी एकदम छान. इथं रान, बाजूला नानाचं घर आहे. हे आमचं घर आहे एवढं, हे एवढं आमचंच घर आहे.
ही आरू आली मानसीला बोलवायला. माऊली जशी काय मच्छी पकडले चप्पल पकडून. अच्छा, उचलून ठेवतीये. किती भारी काम केलं ग माऊ तुम्ही. हात लावायचं नाही आणि काठीने चपला उचलायच्या. बघा माऊनी किती चपला गोळा केले. आणि इथं हे झोपलेत. थंड थंड वातावरण झाले, थंड वाटतंय. मुलं इथं, मामा इथं बसलाय दोन पोह्यांना भाच्यांना घेऊन, भाच्या भाचीला घेऊन मोबाईल बघत. आणि दीपा तर काही गोलूला घेऊन बसते सारखी. ह्या दोघांचं काही जोडच आहे. हो हो, येतो काय? येतोस? ओरड मला. गोलू, गोलू, दालू. हो, इथं आमच्या आत्या झोपले. जयश्री करते भाकऱ्या आणि आणि मानसी घासते भांडी. घासा घासा, बघा किती भांडी घासले. कामाची आहे पोर आमची ही. आणि या पोर बघा आला हवा घालत घालत पंख्याखाली बसून सुद्धा. ही आमची भाकरीवाली भाकऱ्या करते आता. बघा लगेच हसली भाकरीवाली म्हटल्यावर. मी आता दमली, कारण की आता मी कांदा कापला, खोबरं खिसलं, म्हणून मला कंटाळा आला. म्हणून आता जरा रेस्ट म्हणून आता व्हिडिओ काढायला घेतला.
जरा माऊचा एक डायलॉग बोला, मी दमले.
मी दामले. हो, माऊ अशी बोलायची, मी दामले. माऊ काय ग हे? तेरी मछली है, दिखा कैसे उठाएगी, कैसे उठाएगी, दिखा मछली. ए दादा रुक, उसकी मछली है, रुक.
अच्छा.
हाँ रुको, नहीं तो वो रागवेल. सुन लिया क्या? समझा क्या? नहीं तो वो रागवेल. ती बोलती नहीं तो मैं रागवेल. अरे तेरा मच्छी उठा ना,
अरे तेरा मच्छी पानी में डालना.
जल्दी जल्दी उठा. काटी में डालना है, हमको लगा पानी में डालना है. डालो. हाँ.
कपडा खाल्ले तिने.
इथं दीपा जेवायला बसले. मयंक, मयू, बघ ना बाळा एकदा वरती. हा मग आता कसं तिथे जेवायला बसलेत.
Welcome to my YouTube channel.
Shut your mouth. इथं मानसी बसले.
Welcome to my YouTube channel.
इथे दोघं जण बसले जेवायला. ह्यांचं झालं जेवण म्हणून हे गोल्याला घेऊन बसलेत. हा, जेवायला या. इथं खोबरं, बापरे, खोबरं एवढं भारी भाजलंय. आणि आता कांदा भाजते मम्मी. बघा किती गेल्या अर्धा पाऊण तास झालं भाजते चुलीवरती खोबरं कांदा. आणि भाजलंय पण हो माझ्या मम्मीला. कुठं भाजलं ग मम्मी? दाखव ग. सारखंच भाजते आज तिला. बघा काय करायचं आता, जाऊ दे.
दोन रुमाल आणला तर तू एकच आणला.
तो काय तिथं मम्मी खाली पडले. हा, मी एकच आणला. हा चल, मी मसाला भरते आता. हा मसाला भरून घेते पटापट पटापट. चांगलं ऊन लागले. आणि मिरच्या आहेत तिथं, मिरच्या तिथं वाळल्यात चांगल्या. आता आम्ही इथे आलोय खाली मिरच्या घ्यायला. वैशू इथं सावलीला उभी राहिली. का ग वैशू?
ऊन लागते ना.
ऊन लागते लय. खरंच लय ऊन, आज लय ऊन लागते. मम्मी दिसते का तिकडे बसली? ती बघा, भाजाभाजीची कामं अजून चालली तिची. तोड बघ, धूर लागतोय. चला आता मसाला उचलूया पटकन, मिरच्या उचलतो.
Let's go.
तूच घे हा, मला हा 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 तिथून फक्त हे कर. मस्त खळखळ झालं. चला, मिरच्या घेऊन चाललो आता वरती.
आमच्या घरातली कामवाली बाई आहे, 2 नंबरची सासूबाई.
इथे गोळावाला आलाय, मुलांची चालली मजा गोळा खाण्यात. मावला उन्हात थंडी वाजली बर्फ बघून. मावनी काय घेतला?
मला सगळे फ्लेवर बोल.
मिक्स. चिवनी पण घेतला, सगळ्यांनी घेतला आणि आम्ही सरबत घेणार आहे.
अरे चार गोळे अजून एक और एक बोल.
और एक गोला. माऊ सांडेपर्यंत खाते. ए माऊ, ग्लास पकड तिच्या हातातलं मानसी. लिंबू सरबत बनवायचं चाललंय. ह्या दोघी बसले तिथं गोल्याची आंघोळ बघत. गोले गेला माऊ आत, गोलू गेला आतमध्ये.
अरे मया, मी नॉक मध्ये खाली आहे, लवकर मला रिवाइव दे.
हे बघ, आमची पबजी. इथं हा बारका बसलाय आणि इथं मोठा बसलाय. आमचं जेवण झालंय, आता आम्ही तयारी करतोय.
त्याला पंखी खाली घेऊन जा.
तयारी करून घेतो आता पटकन. साहेब आले पिशवी हलवत. काय काय हाय दाखवा मला. हो.
साप नाही, ते जायचं ना.
तर बघा हे साडू साडू.
हे घे रुपा, ताट घे ताट.
साडू साडूंचं काय चाललंय काय माहिती, बघूया. अ थांबा, खोलू नका. हे घ्या हो.
थोडं बसायला दे ना रुपा काहीतरी.
पाट आहे ना मागे, बघा ना.
ओला झाला.
डोले डोले डोले.
खा डोले डोले तू. अरे खरंच हालतात बघ डोळे.
हा, हे काय? जिवंत आहे.
नेहमीप्रमाणे सोलण्याचं काम कुठे पण असू दे, माहेर असू दे, सासर असू दे, करतेच करणार. एवढं आवडीचं काम.
रुपा, एक हे आण.
हे काय?
वाटी आणायचा, हे काढू.
अच्छा, चरबी.
चरबी काढू आपण.
ठीक आहे, चालेल. तर खेकडे आणलेत.
खेकड्यांना पण चरबी असते.
अरे काय मजबूत खेकडा आहे बघ. वाव.
ह्यांना भरपूर आवडलाय. वाव. आणि आमचा गोले इथं बसलाय चिव बरोबर. सांगा.
याच्यामध्ये नर मादी कसं ओळखतात?
हा.
ही आहे मादी खेकडीन. हिचं पोट असं एवढं मोठं असं फुललेलं असतं आणि जो खेकडा असतो, नर असतो, त्याचं पोट असं असतं छोटंसं.
दाखव जरा, बघू द्या. दोन्ही दाखवा.
हे बघा, ही मादी आहे. याच्यामध्ये पिल्ला असतात.
पिल्ल आहे का हिचे?
हा, ह्याच्यात पिल्ला असतात.
ह्याच्यात आहे काय? हलतं आतमध्ये?
नाही नाही, पिल्लं
प्रकाश.
मला नाही काय.
बघू प्रकाश, प्रकाश पिल्ल दाखवतोय.
आणि हा आहे तो हा खेकडा आहे.
खेकडा, खेकडा म्हणजे खेकड्याचं छोटं पोट आणि खेकडीचं मोठं पोट.
हे असं खेकडी नसते.
कळलं, खेकडा. प्रकाश, पिल्ल दाखव ना खेकड्यातली, लवकर दाखव.
नाही नाही.
तुझ्याकडनं मला बघायची आहेत.
ही बघा पिल्ल. पिल्ल नाही ते, सॉरी, थोडी मिसअंडरस्टँडिंग झालेली आहे ती, कारण मी कधी खेकडं साफ पण नाही केलं आणि साफ करताना पाहिलं पण नाहीये, त्यामुळे माझ्यासाठी नवीन आहे.
बघा प्रकाश पिल्ल दाखवतोय. अच्छा. अरे करा करा, साफ करा, लक्ष दे आता.
हातात पण फर्स्ट टाइम घेतलेला आहे असा.
अरे वा, मग इथं बघ, एक फोटो तर होऊन जायला पाहिजे.
नको, राहू दे रुपये सगळंच हा लयच खेकडा भरलेला आहे.
आणि तो बघतोय तुला बघ कसा डोळे मोठे कर.
जिवंत आहे बघा.
जयश्रीला आलाय घाबरवायला.
हा नाही कापलंच नाही काय?
हा, ही बघ वास घेते जसं काय आता खाणार आहे लगेच. कसले बहीण भाऊ आहेत, येडी येडे बहीण भाऊ आहेत ते. आता हे काय मी होणार.
नको अहो, खावा की, कच्चं खायचं असतं त्याला. नको.
खातच नाही.
मग डाळ भात खावा तुम्ही.
प्रकाशला भरपूर आनंद झाला खेकडा हातात पकडून. मावल्या, माऊ जा इकडे घेऊन जा.
ठीक आहे, डब घे.
माऊ चालले इकडे खेकडा घेऊन, हळू जा.
डब पाहिजे ना?
नको आता, समोर बघून जा, ताट पडेल. आईला दे.
आओ सांबा आओ.
आता सगळी कामं झालेत, आता आम्ही निघाले नदीवर. भिजायला नाही, फिरायला चाललोय. बघू आता ह्यांनी पाण्यात घेतलं तर जायचं, नाही घेतलं तर वरून वरूनच बघायचं. वैशूच माहिती नाही.
तळ्यात मळ्यात.
तळ्यात म्हणत. वैशू काय बोलते बघा, अर्ध्यापर्यंत भिजणार. आणि मग ही आमची काकी बसली आहे तिकडं शेडाच्या तिथं, शेड बांधलंय तिथं उभी आहे, बसली इथे आरामात. आता आम्ही चाललोय. डोंगर बघा कसे दिसत आहेत, छोटा डोंगर, त्याच्या मागे मोठा डोंगर. गड आहेत गड, माहिती नाही कोणतं आहे ते. ही बघा आंघोळ करून आली मस्तपैकी. आता बांध ही दोघे आहेत ना सारखे आमच्या मधी मधी येतात. ह्यांना वाटतं जसं की आम्ही आता पाण्यात उड्याच मारणार आहे पोरांना सोडून. ही दोघं दोघं कसली बेकार आहेत. इथं वॉचमॅनगिरी करायला जा ना तुम्ही. Nonsense boy. थांबा. हातावरती उचला.
अरे मला सोड. तुझे नाव तू माझ्याकडे ये ना.
हे चला, माऊ आंघोळ करून आले आणि आता तिची चड्डी पिळायला चालले. टॉवेल गुंडायला आता कुठपर्यंत जाते बघू.
टॉवेल भिजेल, टॉवेल.
टॉवेल भिजेल. हा इथेच. अगं माझं बाळ शान आहे. दादा बरोबर ती पण गेले. बस, टॉवेल भिजेल.
बस झाला, चल.
चला चला चला.
माझ्या अंगावरती गोडी टाक.
चल आता पप्पा पिळतील. चल मग लवकर कपडे घाल.
कुठे?
ठेव दगडावर.
जा वहाँ पे. पानी बहुत ही लेट होता है हर बार.
<laughs> काकाने काय केलं का तिला? बाई कशी राग देते बघ, कशी राग देते. आणि हे कसे फिरतात. आणि इथे जी आंघोळ चालली, ही बाहेर आली आणि हिला लय राग आलाय बाबा. चला चला लवकर.
येईल ना.
नाही, असंच. आता आम्ही निघाले नदीवरून घरी. पोरांच्या झाल्यात आंघोळ्या. चिऊ आणि सॉरी वैशू आणि जयश्री गेलेत अगोदर घरी, कारण की गोलू उठेल म्हणून. तोपर्यंत आम्ही चाललो. आता आमचं झालं, आता आम्ही निघालो. कशी दिसते माऊ माझी? आम्ही जातो, बाय बाय. समोर झाडी लय आहे, लय लय झाडी, लय झाडी आमच्या इथं बाबा. संध्याकाळचे 7:15 झालेत आणि बघा कसं झालं, पूर्ण पिवळं पिवळं झालंय.
त्यांचा आवाज.
आणि हे जावई सासरे बसले तिथे. इथं गोलूचा डान्स चाललाय.
आता आमदार झाले मी. औक्षणतर्फे स्वागत नाही करेगी आप मेरा?
परत परत.
करामती पोरगं आहे ते.
बघा ना, गोल्याचा डान्स चालला इथं. मामानी पप्पा शिकवतोय, नाही एकटा शिकतोय.
स्टाईल आहे आमची.
हो का? अरे बापरे, अरे बापरे.
दादाला नकलं दाखवते बघ, आजोबा काय दाखवलं नाच तुला.
बस बस, मान दुखल.
काय तुमचे काय काय?
कसं वाटतंय आता?
बघा, आता नकलं दाखवलं नाचायचं.
बाईकमध्ये कुठं टाकतो मग तो उडी मारतो.
थांब थांब.
आता दोन पाऊल टाकले.
अगं भाऊ, थांब ना जरा एक मिनिट.
गोलू येतोय तिच्या मामाकडे म्हणून माऊ लगेच मामाच्या मांडीवर जाऊन बसली आणि गोलू बिचारा इथं लोळतोय आणि ही लगेच मामाच्या मांडीवर जाऊन बसली. का तर गोलू नको यायला मांडीवर मामाच्या. हा? हा माऊ, काय गोलू येते म्हणून बसलेस ना? खेकड्याचा तर रस्सा बनवून झालाय. मम्मीने ते सगळ्यांना जेवण वाढते आणि हे भरवते चिऊ माऊला. पप्पा पण बसले, सगळे बसले तिथे जेवायला. खेकड्याचा रस्सा एक नंबर झाला. मी तर खात नाही आणि सचिन पण खात नाही. तो बसला आतमध्ये मयंकसोबत. मयंक आणि तो अंड्याची पोळी चपाती खातोय आणि मयंक खेकडा पण खातोय. तर सगळ्यांचं आता मस्त निवांत जेवण चाललंय. तर चला, बाय बाय, गुड नाईट.